या ठिकाणी इंग्लिश मीडियमकडे जाणाऱ्या रस्त्यावरची ही अवस्था आहे. ही आजची नाही, ही रोजची अवस्था आहे. प्रशासनाला याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रातील ही दृश्य आहेत. लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, रस्त्यावरती ढव साठलेला आहे आणि हा आजचा नाही, अनेक वर्षांपासूनचा प्रश्न आहे. मात्र नगरपंचायत प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला वेळ नसावा असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत या ठिकाणून आपण थेट आहोत. अधिकाऱ्यांच्या कर्मनिष्ठेचा हा एक अत्यंत उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी लोकांना काम करावं लागतंय. आज एक पोस्ट सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली, ही समोरच आहे. या ठिकाणी पोस्ट अशी होती, आमचा जन्म या हिंदुस्थानातील महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी झाला. आम्हाला रोज सकाळ संध्याकाळ या डोहात पाय धुवून काम करावं लागतंय, अशा प्रकारचा एक संदेश आज व्हायरल झाला. यापूर्वी या ठिकाणच्या नागरिकांनी या संदर्भात व्हिडिओ व्हायरल केले होते, मुख्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला होता, त्या पद्धतीनं पाठपुरावा करण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र अधिकाऱ्यांना त्या संदर्भात गांभीर्य नसल्याचं दिसून आलं. या संदर्भात मागील काळात जे फोटो व्हायरल झाले होते तेही मुख्य अधिकाऱ्यांना पाठवले होते. त्या संदर्भात त्यांना काम कधी होईल असं विचारणा करण्यात आली होती. उद्या काम होईल असं सांगण्यात आलं होतं. या गोष्टीला आता 15 दिवस होऊन गेले जवळपास, मात्र अद्यापही त्यांना काम करण्यासाठी वेळ मिळत नसावा असं चित्र आहे. काय सांगाल, काय परिस्थिती इथली?
असली परिस्थिती, म्हातारी माणसं पायानं तर जामच झाल्यात. आज जसा पाव इथं ढव साठलाय तसं मालक का नाही बाहेर सुद्धा फिरायला गेलं नाही. रात्रंदिवस घरात म्हणल्यावर त्यांचं पाय जकडून ना जकडून जायचा टाइम झाला. आता ही जरा मोकळं असलं म्हणजे शतपावली करता येते. हा, कसं माणसानं करायचं? हा,
म्हणजे याचा प्रचंड त्रास होतोय. प्रशासनाचा लोक येत आहेत का इकडं? त्यांना सांगितलेलं आहे का?
सांगितलं नाही, व्हिडिओ टाकला तिथल्या पोरानं ते आता राखी पौर्णिमेला आल्यावर, पण त्याचं काहीच उत्तर आलं नाही.
हां हां.
म्हणलं आई ग पाचशेतलं असतं पोरं. मग तो म्हणला आई ग काय कोण आलतं का? म्हणलं कुणी नाही आलं, कुणी येणार नाही. माझ्या आज सकाळी सुद्धा डोक्यात आलं, नगर परिषद मध्ये जाऊन एकटीनंच कवायना तिथं जाऊन बसावं. मग ही काय आता आजारी माणसं असली व्हायला लागल्यात म्हणल्यावर काय करणार?
हे जे पण डास होऊन अनेक लोक आजारी पडतील ना.
आधीच तर आम्हाला आजार, हा गुडघ्यानं जाम आहे आम्ही.
म्हणजे या ठिकाणी रस्त्यावर फिरणं देखील मुश्किल झाल्याचं चित्र आहे.
मुश्किल झालंय.
पेठेचा रोड धरला जातो हा.
हा या रस्त्याचा वापर कशासाठी होतोय नेमका?
हा रस्ता म्हणजे मेन पेठेचा रोड धरला जातो.
हायस्कूल शाळा.
उजव्या साईडला इंग्लिश मिडियम स्कूल आणि डावी साईडला SMS school, म्हणून हा रोड मुख्यतः प्रामुख्याने हा वापर केला जातो. लहान मुले, शाळेतील सगळे लहान मुले यांचा प्रवास ह्याच रोडने जातो. भरपूर अवस्था, दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे दररोजचा डेलीचा जो वापर आहे हा रोडने होतोय. परंतु या पावसाच्या पाण्यामुळे भरपूर सारा त्रास लोकांना, नागरिकांना होत आहे. त्याच्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा पण आरोग्याचा सवाल पण होत आहे.
या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे जाणारा हा अंतर्गत भागातील रस्ता आहे. याच रस्त्यावरती SSM high school आहे, त्याचबरोबर इंग्लिश मीडियम स्कूल देखील याच रस्त्यावर आहे. मोठ्या प्रमाणात शाळकरी विद्यार्थ्यांचा या ठिकाणाहून वावर असतो. नुकतंच 2 दिवसापूर्वी या ठिकाणी एक महिला इंग्लिश मीडियममधून विद्यार्थ्याला घेऊन जाताना याच खड्ड्यामध्ये गाडीसहित पडल्याचं या ठिकाणची लोक सांगतायत. आपण पाहू शकता समोर शाळकरी विद्यार्थी आहे, या पाण्यातून वाट काढत त्यांना जावं लागतंय. काय सांगाल या संदर्भात? नगरपंचायतकडे पाठपुरावा झालेला आहे?
हा, नगरपंचायतीला सांगून झालेलं आहे. त्याविरुद्ध पोस्ट पण बऱ्याच लोकांनी पोस्ट वगैरे केलेले आहे, पण त्याचा काही प्रतिसाद मिळालेला नाही आहे. तशीच दयनीय अवस्था आहे आणि दररोजच्या पावसामुळे होणारा नाहक त्रास नागरिकांना सोसावा लागतोय. बाकी फक्त प्रशासनाने याविरुद्ध थोडीशी तक्रार निवारण करावे. माणसांच्या नागरिका आरोग्याचा काळजी म्हणून सगळ्यांचे योग्य तो निर्णय घ्यावा याचा.
काय सांगाल प्रशासनाला?
आता बाहेर निघाय तर येतंय का, काय होतंय? हा 24 तास घरात म्हणल्यानंतर काय काय करणार?
या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात वर्दळ असलेला हा रस्ता आहे. मात्र नगरपंचायतीच्या बेजबाबदार ढिसाळ कारभाऱ्यांना इकडं लक्ष देण्यासाठी वेळ नसल्याचं चित्र आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीमधून सध्या आपण थेट आहोत. या ठिकाणची दृश्य यापूर्वी या ठिकाणच्या नागरिकांनी व्हायरल केली होती. या संदर्भात मुख्य अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं होतं, उद्या काम करतो असं सांगण्यात आलं होतं. या गोष्टीला पण जवळपास 15 दिवस होत आले, मात्र नगरपंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना इकडं लक्ष द्यायला वेळ नसावा असं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी एक बाबा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांचं दुकानच त्याच्या समोर दिसतंय.
नमस्कार. काय याचा त्रास होतोय की नाही?
त्रास भरपूर आहे. गिरायकला येता जाता येणार, काम करता येणार, बऱ्याचशा अडचणी माझी भरपूर झालेल्या आहेत.
बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक मधली ही अवस्था आहे. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री भरघोस निधी देताना दिसत आहेत, मात्र नगरपंचायतच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना काम करायला वेळ नाही का, असा प्रश्न उपस्थित होतोय. काय सांगाल?
हा, याच्यामुळं आम्हाला मच्छर सोसावं लागतात. गिरायकाला येणं जाणं बंद झालंय, काम सुद्धा बंद झालंय सगळ्या पाण्यामुळं. गिरायकाला येता जाता येत नाही, मच्छर खूप झालेत, मुलं आजारी पडलेत.
हे पावसाचं पाणी आल्यामुळं होताना पाणी सुकायला किती दिवस जातात, असे किती दिवसाचा हा त्रास आहे?
प्रशासनाने पाणी हा त्रास बरेच दिवसाचा आहे. हा पाणी कमीत कमी 8-5 दिवस हालत नाही आता हे.
हालत नाही.
नाही नाही, 8-5 दिवस. आणि शाळेतल्या मुलांना बी भरपूर ताप आहे ह्यामुळे रोडने.
बऱ्यापैकी इथं बोलल्या जाते की दोन शाळा आहेत आणि विद्यार्थ्यांचा
इंग्लिश मिडियम बी मोठा आहे, कारखाना आहे, 2-3 शाळा आहे तिथे, हायस्कूल आहे. सगळ्या मुलांना इथूनच ये जा करावं लागते.
या ठिकाणी English medium school Malegaon Budruk Shivnagar Vidyaprasarak मंडळाचं स्कूल आहे, हे याच रोडवरती आहे. दुसऱ्या बाजूला SSM high school, Shambhusinh Maharaj high school देखील याच रोडवरती आहे.
त्या ढिगापासून 100 फुटापर्यंतच आहे.
या ठिकाणाहून
इकडे 100-150 फूट, इकडे 100-150 फूट,
अगदी या खड्ड्यापासून 100-150 फुटावरती आहे.
दोन्ही शाळा.
शाळकरी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून जात असतात. मोठ्या प्रमाणावरून विद्यार्थ्यांचा याच रस्त्यावर वावर असतो. मात्र प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यामुळं प्रश्न उपस्थित होतो की माळेगावचा कारभार हा राम भरोसे आहे का? अधिकारी कर्मचाऱ्यांना इकडे लक्ष द्यायला वेळ मिळेल का? की खुर्चीत बसून फक्त पाट्या टाकण्याचं काम हे अधिकारी कर्मचारी करतायत, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ लागलाय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रातील ही अवस्था आहे. राज्याचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं या माळेगावकडे प्रामुख्याने लक्ष असतं, मात्र अधिकाऱ्यांचं लक्ष या भागाकडे नसल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. ज्या रस्त्यावरून शाळकरी विद्यार्थ्यांची वर्दळ आहे त्या रस्त्यावरील हा खड्डा पाणी काढून देण्यासाठी वारंवार या ठिकाणच्या नागरिकांनी मागणी केलेली आहे. मात्र माळेगावच्या मुख्य अधिकाऱ्यांना व त्यांच्या अंडर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना घाम फुटत नसल्याचं चित्र पाहू शकता. समोर शाळेचा विद्यार्थी चाललेला आहे. या चिखलातून, या दलदलीतून वाट काढत रोजच या ठिकाणच्या नागरिकांना, प्रवाशांना या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. बारामती तालुक्यातील काय सांगाल जे नगरपंचायतचे अधिकारी कर्मचारी, त्यांना काय सांगाल आपण?
त्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे, 2 दिवसात करतो, उद्या करतो, मुरुम टाकतो, असं प्रत्येक वेळेला सांगत चाललेत की, पण कधी इकडे काय यायला वेळ त्यांना नाही किंवा बघत सुद्धा नाही तिकडं.
या ठिकाणी स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की बऱ्यापैकी वारंवार यांना सूचना देण्यात आलेली आहे, मात्र अधिकाऱ्यांना या ठिकाणी लक्ष द्यायला, कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लक्ष द्यायला वेळ नाही. आपण स्वतः पाहू शकता ही अवस्था आहे रस्त्याची. माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही अवस्था. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार माळेगावकडे विशेष लक्ष देताना दिसत आहेत, मात्र अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी नागरिकांना त्रासच सहन करावा लागतोय. एका बाजूला घरपट्टी पाणीपट्टीच्या नावाखाली तुगलकी वसुली करताना दिसतात, मात्र सेवा पुरविताना या अधिकारी कर्मचाऱ्यांची पाचावर धारणा बसते का असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य आहेत. एका बाजूला या परिस्थिती संदर्भात मुख्य अधिकाऱ्यांना व्हिडिओ पाठवण्यात आले होते, त्यावेळी एक दिवसात काम पूर्ण करतो, उद्या काम होईल असं सांगण्यात आलं होतं. या घटनेला तब्बल 15 दिवस होत आले, मात्र या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना इकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही की कामात लक्ष नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ लागलाय. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री विकास गाथा घेऊन पुढे जाताना दिसतात, मात्र ढेपाळलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कारभारामुळे या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रातली ही अवस्था आहे. या ठिकाणच्या नागरिकांनी वारंवार या ठिकाणचे व्हिडिओ व्हायरल केले आहेत, फोटो व्हायरल केलेले आहेत, मात्र अधिकाऱ्यांना घाम फुटत नसल्याचं चित्र आहे. एका बाजूला पावसाची रीप चालू आहे, पाणी या ठिकाणी साठलेलं आहे, वाहनांची वर्दळही मोठ्या प्रमाणात आहे, मात्र अधिकारी कर्मचारी आपल्या कामाप्रती जागृत नसल्याचं चित्र दिसतंय.
रोड नसल्यामुळे दारातनं गाड्या जायला लागल्या लोक नाही का.
अक्षरशः या ठिकाणी आपण पाहू शकताय, रस्त्यावर पाणी साठल्यामुळे नागरिकांना दुकानाच्या समोर असलेल्या जागेतून मार्ग काढताना दिसत आहेत. अखेर या ठिकाणी लाकूड आडवं टाकावं लागलेलं आहे.
लागू नाही म्हणून एखाद्याला एखाद्याला लागू नाही म्हणून ते केलं ना.
कामच करता येणार. पडलं नाही एक मुलगी
हम्म.
या ठिकाणी शाळकरी विद्यार्थ्यांनी त्याची आई पडल्याचं बोललं जातंय.
अहो पडलं पडलं नेमकं गाडीच घसरली तिची, गावामध्येच गाडी घसरली.
काय झालं होतं नेमकं? गाडीचं ढावातच कसं?
इकडून हा इकडून वाहन आलं, तिकडून वाहन आलं आणि गाडी इथंच समोर पडली गेली.
माझा एक प्रश्न आहे, या अधिकारी कर्मचाऱ्यांना जाग येईल का? ही अवस्था आहे या ठिकाणची माळेगाव बुद्रुक नगरपंचायत. उल्लेखनीय बाब, माळेगाव बुद्रुक नगरपंचायत हे राज्याचे देशाला दिशा देणारे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचं गाव आहे. त्यांचंही या गावाकडे विशेष लक्ष असतं, मात्र ढेपाळलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ का नाही? स्वतः दिलेल्या आश्वासनांना हे अधिकारी कर्मचारी हरताळ का फासतायत? एका दिवसात काम होईल असं आश्वासन माळेगावच्या मुख्य अधिकाऱ्यांनी दिलं होतं, मग आश्वासन देऊन या मुख्य अधिकाऱ्यांना स्वतःच्या दिलेल्या आश्वासनाचा विसर पडला का? का यांना आपल्या कामाप्रती, जनतेच्या कामाप्रती आस्था नाही, हा प्रश्न आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रातली ही अवस्था आहे. एका बाजूला SSM high school आहे, शंभूसिंह महाराज हायस्कूल एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या ठिकाणाहून दररोज शेकडो विद्यार्थी जाये करत असतात, शेकडो पालक विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी जाये करत असतात, हजारो गाड्या या रस्त्यावरून जाये करत असतात. या ठिकाणच्या नागरिकांना या पाण्याचा, या ठिकाणी साठलेल्या ढवाचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. मात्र या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी याकडे डोळे झाक करीत वेळ काढूपणाचा कारभार चालवला आहे. आपण अपेक्षा करूयात की किमान आता तरी या ढेपाळलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जाग येईल का, असा प्रश्न आहे. येईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि या ठिकाणी थांबूयात. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट होतो. या अधिकारी कर्मचाऱ्यांना जाग येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. केवळ अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे या ठिकाणच्या नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणच्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना जाग येईल का, हा प्रश्न आहे. अशा अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना जाग येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
उलट माणसांच्या चांगल्यासाठी होईल की तुमच्याकडनं पण झालं तर. हा?
आम्हाला पण इलेक्शन लावायचं, मेंबरला सांगायचं.
काय अधिकाऱ्यांना काय आव्हान कराल आपण?
आम्हाला पहिलं ही रस्ता दुरुस्त करून पाहिजे. आम्ही म्हातारी माणसं, इथं पोरं पण नसतात कुणी काय, आणि ही पॅडलेक झालाय त्यामुळं आम्हाला हलता येत नाही, काय नाही. हा.
पॅरालिसिस झालंय त्यांना.
हा, कसं माणसानं हे करायचं? हा.
या ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. हा एक दिवसाचा नाही, अनेक दिवसांचा प्रश्न आहे. या ठिकाणी साठलेलं पाण्याचा निचरा होण्याकरिता तब्बल 10 ते 15 दिवस जातात. याकरिता मार्ग काढून देण्याची विनंती या ठिकाणच्या नागरिकांमधून झालेली आहे. या संदर्भात मुख्य अधिकाऱ्यांशी देखील संवाद साधण्यात आलेला आहे. एका दिवसात प्रश्न मार्गी लावतो असं सांगण्यात आलं होतं. मात्र स्वतःच्याच आश्वासनाचा विसर या ठिकाणच्या मुख्य अधिकाऱ्यांना पडलाय. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणच्या नागरिकांनी आजही एक पोस्ट व्हायरल केली होती. यामध्ये स्पष्ट लिहिण्यात आलं होतं, आमचा जन्म या हिंदुस्थानात झाला, हिंदुस्थानातील महाराष्ट्रातील बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या गावात झाला, त्याबद्दल ईश्वराला आमची झाला याबद्दल धन्यवाद देतानाच त्यांनी म्हटलंय की या पाण्यात रोज पाय धुवून काम करावं लागतंय. ही या ठिकाणची शोकांतिका आहे. या ठिकाणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जागे हो हीच या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आबालवृद्ध या ठिकाणाहून प्रवास करतायत. या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर प्रवास करताना दिसतात. दोन शाळा या खड्ड्याच्या आजूबाजूला आहेत. या खड्ड्यापासून अगदी 100 मीटर अंतरावरती SSM high school आहे, तर 100 मीटर अंतरावरतीच इंग्लिश मीडियम स्कूल आहे. हजारो विद्यार्थी रोज या ठिकाणाहून प्रवास करतात, हजारो नागरिक या ठिकाणाहून प्रवास करतात. 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी एक शाळकरी विद्यार्थ्याला घेऊन जाणारी महिला या खड्ड्यामध्ये गाडी घसरल्याने पडलेली होती. मात्र नगरपंचायतीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना याच्याशी काही सोयरसुतक नसल्याचे चित्र या ठिकाणी आहे. माळेगाव बुद्रुक, बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणचं हे नग्न वास्तव. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री लाखो करोडो रुपयांचा निधी या गावाकरता देत आहेत. या गावाचा चहूबाजूने विकास व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते काम करतायत. मात्र या ठिकाणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं कामात लक्ष नसल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे.
लगेच पाणी त्यात सोडणार.
आणि तुमचं पाणी कुठं जाते?
तिथल्या चेंबरला.
आज आपल्याला या ठिकाणाहून लाईव्ह यावं लागलं, त्याचं कारण असं, माळेगावच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना स्वतःच्या कामाचा विसर पडलाय, त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या समोर आल्यानं आपल्याला या ठिकाणी आज यावं लागलेलं आहे. या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं एका दिवसात काम करतो म्हणून, 15 दिवस लोटले तरी देखील अधिकाऱ्यांचं याकडे लक्ष नाही. त्याकरिता आज आपल्याला पुन्हा या ठिकाणी यावं लागले. आपण अपेक्षा करूयात की लवकरात लवकर या अधिकारी कर्मचाऱ्यांना जाग येईल आणि हा प्रश्न मार्गी लागेल.
रामनगर, आदर्श नगर.
जास्त लोक.
हा?
तिकडून फॉर्म भर मग.
हा? इलेक्शन उभं राहिल्यावर पैसेच पाहिजे मग.
अरे डॉक्टर, आम्ही इकडून फॉर्म भर ना.
एक ग्रॅमची.
काही काय मग.